50 एचपी मोटरचे पेपर कसे मारते ते शिकविणार आहोत. तर आपण रोज व्हिडिओ हिंदीमधून बनवित आहोत, आज आपण मराठीत व्हिडिओ बनविणार आहेत. कारण का प्रत्येक जणाची कमेंट येली होती, भाऊ मराठीत व्हिडिओ बनवा, भाऊ मराठीत व्हिडिओ बनवा. तर बघा, आता आपण ही मोटर कंप्लीट झाली, याचं वार्निश पूर्ण रात्री टाकलं होतं, पूर्ण मध्ये वार्निश उतरले दोन्ही साईडनं. बाबू हटा, हे देखो, इकडून बी बघा वार्निश आणि इकडून बी एक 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 साईडनं वार्निश टाकलं होतं आपण. तर आता बघा, आपण मारायला लागलो पेपर. बघा, ही ब्लेड आहे, ही एक्सा ब्लेड मोठी 1.5 फुटाची 2 फुटाची एक्सा ब्लेड आहे. ही एक्सा ब्लेडनं काय होतंय, हे आरामशीर स्लॉट मध्ये जाते. हो का, हे ठेवलं, हो का, पूर्ण पूर्ण खाली गेला पेपर. बघा बघा बघा, पूर्ण पेपर खाली गेला, पूर्णला पूर्ण पेपर गेला. पूर्णला पूर्ण पेपर गेला आतमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण जर पेपर मारला आपण तर काय होतंय, रनिंग मध्ये पुन्हा अडचण येत नाही मोटरला. कारण प्रत्येक मोटरला रिवाइंडिंग झाल्यानंतर पेपर मारावाच लागते. पेपरवर जर असला तर रोटरमध्ये घातलं, रोटर मोटर चालू केली तर मोटर रोटरला पेपर घासतंय, त्यामुळे पुन्हा वायर बाहेर फेकलं जातं. पुन्हा मग आपण त्यामध्ये काय करतो, पेपर मारून ही वेजेस आहे लाकडाची, ही वेजेस आपण आतमध्ये टाकतो मोटरमध्ये, कारण का पेपर बाहेर मारत नाही. मग पूर्ण अशी स्लॉटमध्ये टाकायची आणि इकडून ठोकायची. इकडून अर्धी टाकली, तिकडून अर्धी टाकून द्यायची, दोन्ही साईडनं अर्धे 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 टाकून द्यायचे. दोन्ही साईडनं अर्धे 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 टाकून द्यायचे. तर बघा, हे बघा, अशा पद्धतीनं हे बघा वेजेस मारायची असती. आता हे आमचा माणूस बिहारवरून आलेला आहे, आता ह्याला आपण मारायला शिकवायला लागलो वेजेस. इकडे बघा आणि हो का अशी वेजेस टाका पेपर मारून. समजायले आ रहा है कि नहीं समझ में? मैं जो बोला है वो नहीं आया समझ में? ऐसा पकड़ने का, ऐसा ठोकने का, ऐसा वेजेस अंदर डालने का, थोड़ा थोड़ा मराठी भी सीखने का. हाँ, अभी देखो, ऐसा ऐसा डालने का, ऐसा पकड़ के पेपर मारने का पहले ब्लेड से और ऐसा डालने का,
ठोकने का.
बाकी ये जो हमारे करता धरता है, हम इनको प्यार से बोलते बापू वाशिम्बे. ये बापू वाशिम्बे, इनको अभी हम काम सिखा रहे हैं मराठीत. मराठीत ह्यांना काम शिकवायला. शिकायचंय का नाही काम?
हो.
शिकतोस का नाही?
हो.
हा.
हो.
तर असं काम शिका.
दादाश्री बाई घरच्या घरी दाखवायची, इकडे कट केलं.
तर बघा, आता आमचे बापू काम शिकायला लागलेत आता. दादा, तुम भी सीखो. हाँ, और ऐसी बेहतरीन जानकारी के लिए हमारे साथ बने रहिए.
हमारे चैनल को लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए.
सब्सक्राइब और ऐसे बेहतरीन काम सीखने के.